गर्भवती महिलांनी आपल्या बाळाच्या दातांची काळजी कशी घ्यावी ह्याच्यासाठी मी तुम्हाला 4 टिप्स देणार आहे. पहिलं, संतुलित आहार. साधारण प्रेग्नन्सीच्या चौथ्या आठवड्यापासून बाळाचे दात तयार व्हायला सुरुवात होते. त्या प्रोसेससाठी 3 गोष्टी आहेत ज्या खूप महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे कॅल्शियम, दुसरं व्हिटॅमिन डी आणि तिसरं फॉलिक ॲसिड. सो या 3 गोष्टी जर तुमच्या आहारात असतील तर ही प्रोसेस ही अगदी व्यवस्थितपणे पूर्ण होते. दुसरं, फ्लोराईडचे पाणी पिणे हे टाळलं पाहिजे. म्हणजे विहिरीचं किंवा बोरवेलचं पाणी याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये फ्लोराईड असतं, जेणेकरून जे बाळ जन्माला येतं त्यांच्यामध्ये फ्लोरोसिस नावाची कंडिशन ही बघायला मिळते, जिथे दाताचा रंग आणि दाताचा आकार हा बदलला जातो आणि दात कमकुवत होतात. तिसरी टिप, आईनी स्वतःच्या दातांची काळजी घेणं. प्रेग्नन्सीमध्ये युजुअली हॉर्मोन्स खूप वर खाली झाल्यामुळे ना महिलांमध्ये हिरडीला सूज येणं, हिरडीतून रक्त येणं या गोष्टी खूप कॉमनली बघायला मिळतात. जेव्हा एखादी लेडी प्रेग्नंट असते तेव्हा तिला क्रेविंग्स खूप होतात. गोड खाणं, तिखट खाणं किंवा जंक फूड थोडं खाण्याचं प्रमाण वाढतं, जेणेकरून दातांमध्ये कीड लागण्याचं प्रमाणही तितकंच वाढतं. सो ह्या गोष्टी थोड्या कंट्रोलमध्ये ठेवल्या तर ह्या आपण अवॉइड करू शकतो. चौथं आणि महत्त्वाचं, विशिष्ट प्रकारची औषधे टाळणे. फॉर एक्झाम्पल, काही अँटीबायोटिक्स असतात ज्याला टेट्रासायक्लिन्स असं म्हणलं जातं. ह्या चुकून जरी प्रेग्नन्सीमध्ये खाण्यात आल्या तर त्यांनी जे बाळ जन्माला येणार आहे त्याचे दात पिवळसर किंवा तांबूस रंगाचे होतात. सो हे या प्रकारची औषधे घेण्यापासून स्वतःला टाळणं आणि आपल्या गायनेकोलॉजिस्टला नक्की कन्सल्ट करणं हे खूप गरजेचं.